नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर या कारखान्याची नुकतीच निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीत छत्रपती बचाव पॅनल भवानीनगर या पॅनलतर्फे गट क्रमांक पाचमधून जे रवींद्र टकले सर उभे आहेत त्यांच्याशी आपण थोडक्यात बातचीत करणार आहोत. अ, सर, मला सांगा, अ, तुम्ही गट क्रमांक पाचमधून उभे आहात. आता सध्या प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे सर्वत्र, तर तुमच्या पॅनलला कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे आणि काय सांगाल थोडक्यात?
छत्रपती बचाव पॅनलला लोकांचा प्रचंड असा पाठिंबा आहे. तो या कारणाने आहे की गेली दहा वर्षामध्ये छत्रपती सहकारी कारखान्याची वाताहत झाली. दोन वर्षापूर्वी एक दिवस तर रस वाहून गेला कारखान्याचा आणि तो दो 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 रस वाहत होता. प्रचंड नुकसान झालं, कोणाचं लक्षच नाही. चार वर्षापूर्वी मोकळी पोती, साखर भरायला मोकळी पोतीच नाहीत आणि मग तीन दिवस मोकळी पोती मिळाली नाहीत म्हणून तीन दिवस कारखाना बंद होता. एकवीस मे दोन हजार एकवीसला पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये हजारो पोती भिजली गेली आणि हजारो पोती भिजली गेली, कोट्यावधीचं नुकसान झालं कारखान्याचं. आणि मग अशा प्रकारचं घाटे किंवा नुकसान होत गेलं. कारखान्याच्या मशिनरी किंवा नवीन कारखाना करताना यांनी वीज प्रकल्प आणि कारखाना दोन्ही एकत्र केले. खरं बघितलं तर फक्त कारखानाच त्यांनी काढायला पाहिजे होता, वीज प्रकल्पाची घाई करायला नको होती, टप्प्याटप्प्याने करायला पाहिजे होती. परंतु दीडशे कोटीचा त्यांनी वीज प्रकल्पच केला की नुसतं भुसा विकून जेवढे पैसे मिळ मिळत होते ते आता वीज विकून पैसे तेवढे मिळत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली. हे सगळं या कारखान्याचे नेतृत्व जे करतायत अजितदादा पवार, या राज्याचे मुख्य उपमुख्यमंत्री, तर हे त्यांनी जाणून बुजून हा कारखाना गोत्यात आणण्याचा कार्यक्रम केला. आणि म्हणून आमचं विजन आहे की हा कारखाना जर वर काढायचा असेल तर ह्या भांडवलदारांच्या हातात नाही गेला पाहिजे. आणि याच काळामध्ये पृथ्वीराज बापू जाचक, हे पृथ्वीराज बापू जाचक कारखान्याच्या संबंधी चांगल्या भूमिका घेत होते, आम्ही त्यांच्याबरोबर होतो. पण अचानक त्यांनी राजकीय एक, त्याला आपण बिलिंदरपणा म्हणू, हा राजकीय इतका बिलिंदरपणा वाढला की त्यांनी सर्वपक्षीय पॅनल करायचं ठरवलं अचानक. आणि मग सर्वपक्षीय पॅनलला त्यांनी नाव दिलं आणि पॅनल केला. मी तर म्हणतो त्यांनी तो ऑर्केस्ट्रा उभा केला.
हा पॅनल नाही, हा ऑर्केस्ट्रा आहे. आणि राजकारणातला ऑर्केस्ट्रा त्यांनी उभा केल्यानंतर प्रचार सुरू केला. परंतु लक्षात घेतलं पाहिजे की अजितदादा पवार तरुण असताना त्यांचं ते अविवाहित होते त्यावेळी त्यावेळी त्या कारखान्याचे ते डायरेक्टर होते छत्रपती सुरुवातीला.
सुरुवातीला.
आणि त्याच काळामध्ये छत्रपती बाजार स्थापन झाला आणि त्या बाजारचा अध्यक्ष त्यांना करण्यात आला. आणि ही सहकारी संस्था छत्रपती बाजार नावाची ही अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली असताना सुद्धा ती मोडली गेली आणि तो बाजारच बुडाला. म्हणजे म्हणजे अजित पवारांनी छत्रपती बाजार बुडवला, म्हणजे संस्था बुडवण्याचा इतिहास आहे अजितदादांचा. आणि त्या तो कारखाना येत्या दहा वर्षामध्ये त्यांनी मोडकळीस आणला आणि आता ते जाचकाला धरून नट बोल्टासहित विक्रीला काढणार आहेत आणि तेच परत स्वतःच घेणार आहेत. म्हणून आमचा विरोध आहे. हे काय दिसत नाही का सभासदांना? आणि गेल्या दहा वर्षामध्ये जर गरीबातला गरीब शे शेतकरी असेल ना, तर त्याचा शंभर टन ऊस गेला असेल तर दहा वर्षामध्ये एक हजार टन ऊस गेला. आणि तुमच्या सोमेश्वरच्या तुलनेमध्ये, तुमच्या माळेगावच्या तुलनेमध्ये पाचशे रुपये टनाला कमी मिळाले आम्हाला दरवर्षी. म्हणजे एक हजार टनामागं जर पाचशे रुपयाने हिशोब केला तर एका गरीबातल्या गरीब शेतकऱ्याचा त्यांनी पाच लाखाला खिसा कापलाय. म्हणजे हे अजित पवारांचं नेतृत्व आहे. मी तर म्हणतो अजित पवारांनी हे पाच लाख ढापलेत आणि परत कसं काय कारखाना वर काढणार तुम्ही, तुमच्यावर कसा काय विश्वास ठेवायचा? म्हणून आम्ही बारीक बारीक शेतकरी, म्हणजे अजित पवार काय आभाळातनं पडले नाहीत, ह्या शेतकऱ्यांनी तयार केला ना, आमच्यासारखाच तो माणूस ना, का असं काय विशेष असतं. म्हणून आमच्या छत्रपती बचाव पॅनलचे प्रमुख अभिदादा घोलप, आमचे तानाजी बापू थोरात, नंतर मुरली काका निंबाळकर, ही सामान्य घरातली लोक आहेत आणि त्यांना अनुभव आहे. अविनाशजी मोठे आहेत, तेही राजकारणामध्ये आहेत. आणि मग हे सगळे मिळून आणि आम्ही स्वतः चळवळीमध्ये, मी स्वतः चळवळीमध्ये अठ्ठावीस वर्ष आहे, हे जवळून पाहतोय, त्या कारखान्याचा अभ्यास करतोय. आणि मग आपला गरीबातला गरीब शेतकरी, त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, त्याच्या नागरिकत्वाला, त्याच्या सभासदत्वाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. हा ध्यास घेऊन आणि तो कारखाना काटकसरीनं चालवून, लोकांचे गैरसमज आहेत की पी डी सी बँकेचं कर्ज मिळालं तरच हा कारखाना वरती ऊर्जित अवस्था वगैरे काही नाही. राष्ट्रीयकृत बँकाकडे हजारो कोटी पडून आहे आणि पी डी सीपेक्षा कमी व्याजदराने ते पैसे द्यायला तयार आहे.
सहज पैसा मिळवून उभा राहील. आणि ह्या सगळ्या लोकांनी जर ठरवलं, सभासदांनी ठरवलं तर अतिशय एकोप्याने आणि चांगल्या पद्धतीने हा कारखाना पुन्हा वैभवशाली, पुन्हा चांगल्या प्रकारे तो उभा राहू शकतो. आणि म्हणून आमचं विजन आहे, या कारखान्याला गतवैभव तर द्यायचंच, संवर्धन करायचंच, परंतु ह्याच्यापेक्षा या कारखान्याला भव्य दिव्य अशा प्रकारचे दिवस आणायचे आहेत. हे सगळे नेते मिळून करणार आहेत. मी त्यातला एक घटक आहे आणि म्हणून आमचं ते विजन आहे, म्हणून मी त्या पॅनल बरोबर आहे.
सर, मला सांगा, छत्रपती भवानीनगर सहकारी कारखान्याची जी अवस्था झाली, जी बिकट अवस्था झाली आणि डबघाईला आली, तर याचं कारण काय वाटतंय तुम्हाला, कशामुळे ही अवस्था झालेली असावी?
हे बा, कारखान्यामध्ये चार लोक प्रमुख असतात. कारखान्याचा managing director, M D, chief chemist, त्याचबरोबर शेतकी अधिकारी आणि चीफ अकाउंटंट. हे चारही अजित पवार यांच्या मर्जी मर्जीतले अधिकारी. हे डायरेक्ट जो काय रिपोर्ट असेल रोजच्या रोज ते अजित पवारांना देतात. ते चेअरमनला देत नव्हते, डायरेक्ट अजितदादा पवारांना रिपोर्टिंग जायचं. काय खरेदी करायचं म्हटलं ते अजित पवारांच्या सूचनेशिवाय होत नव्हतं. कारखान्यामध्ये काही करायचं असेल तर अजित पवारांच्या सूचनेशिवाय होत नव्हतं. आणि तिथं जो चेअरमन होता प्रशांत काटे, प्रशांत काटे हा पंढरीत आबा पंढरीनाथ आबा काटे हरिभक्त पारायण होते ते, आणि चांगल्या घरातला माणूस तो, आणि तो काही भ्रष्टाचार बिष्टाचार करण्याच्या भानगडीत पडत नव्हता. तो फक्त नामधारी सह्यासाठी चेअरमन. आणि मग सगळा कारभार ते अजितदादांना हे डायरेक्ट अधिकारी विचारायचे आणि सह्यासाठी मग सह्यासाठी हा चेअरमन कारखान्यासुद्धा येत नाही, तो घरी बोलून घ्यायचा. ते म्हणायचं आपल्याला काय, आपल्याला कमिशन आहे का काय का काहीच नाही, सगळं वरबाड ते ना, आपण कशाला सह्या करायचं. आणि मग ते कारखान्याचे लोक ह्यांच्या घरी जायचे, प्रशांत काटे चेअरमन त्यांच्या घरी जायचे. हे आठ माशे साडेआठ वाजता उठणार, नऊ वाजता मग बा बाजूला जा झाडाच्या घरात पण घेत नव्हते अधिकाऱ्यांना, ते त्या दप्तर घेऊन त्याच्या दारातच, आणि मग ते बाजूला घ्यायचे आणि मग सह्या करत जायचे. अशा पद्धतीचा कारभार चालला. तर ह्याला संपूर्ण जबाबदार मोडकळीस आणण्यासाठी जे काम केलंय ते अजितदादा पवार हेच जबाबदार आहेत. आणि म्हणून ते कारखान्यावर आले तरी त्या कारखान्याला त्यांचा सध्या तरी विटाळ आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून हा कारखाना या भांडवलदाराच्या तावडीतनं काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हातात मिळाला पाहिजे, एवढंच मला वाटतं.
जे सभासद आहेत त्या सभासदांना काय आवाहन कराल, कशा पद्धतीने त्यांनी मतदान केलं पाहिजे किंवा त्यांनी काय पाहून मतदान करावं असं वाटतंय तुम्हाला?
सभासदांनी या भांडवलदार लोकांच्यावर विश्वास ठेवला नाही पाहिजे.
भरणे आहेत, दत्तामामा भरणे, त्यांनी व्यवसाय बदललेत, शेतीवर त्यांचं काय अवलंबून नाही. जाचकांचंही शेतीवर काय अवलंबून नाही. अजितदादा पवार तर डॉनच आहे. आणि मग त्यांच्यावर कशाला विश्वास ठेवला? हे लोक कारखाना संवर्धन करणार नाहीत किंवा वाचवणार तर बिलकुल नाहीत. आपल्याला फक्त भुरळ पडली की हे करू शकतात, हे कारण नसताना तुमच्यातली प्रतिष्ठा, ऊर्जा निर्माण करा. कारण कारखान्याचा संबंध डायरेक्ट आपल्या पोराबाळांशी येतो, पोराबाळांच्या शिक्षणाशी येतो, कारखान्याचा डायरेक्ट संबंध आपल्या जीवनमानाशी येतो, जगण्याशी येतो. आणि म्हणून हा कारखाना ह्या भांडवलदारांच्या हातातनं काढला पाहिजे. अहो, दिग्गज लोक आहेत हे. अजित पवार काय लय फार हुशार आहे, ते त्यांनी नेमलेले संचालक मंडळ लय हुशार आहेत किंवा जाचकच लय हुशार आहेत, अशातला अजिबात भाग नाही. कारखाना हा चार प्रकारे चार प्रकारामध्ये चालतो, ते काय रॉकेट सायन्स नाही. एक शेतकी विभाग असतो, ऊस गोळा करायचा, गाड्या लावायच्या, त्याचं व्यवस्थापन करायचं, हे जोरात अनुभव असतो लोकांना, ते होत राहतं. तो विभाग अत्यंत कुशलतेने चालतो. पण मॅन्युफॅक्चरिंग विभाग आहे, त्याचा रस होतो, त्याची साखर होते. हा मॅन्युफॅक्चरिंग विभाग झाला. आणि पुढचा विभाग आहे ती साखर आहे, ती साखर विक्री करण्याचा. आणि चौथा विभाग आहे तो अकाउंटिंगचा. या चार प्रकारामध्ये कारखाना चालतो, हे काय रॉकेट सायन्स नाही. आणि म्हणजे जाचकच लय भारी चालवतो, आमचे तानाजी थोरात चालवतील ना. आणि ते गोलपांचे चिरंजीव आहेत ते करण घोलप, नंतर बाकी अनेक आहेत आणि आमच्यासारखे सहकारी आहेत. आम्ही बी काहीतरी शिकलोय ना, आम्हा आम्हाला काय अनुभव आहे ना. आमच्यासारखे असे प पंधरा असे तरुण डायरेक्टरसाठी उभे राहिलेले लोक आहेत आणि ते लोकांच्या जीवावर उभं राहिलेले आहेत. आणि म्हणून हेच कारखाना चालवणं म्हणजे काय रॉकेट सायन्स नाही. हे चांगल्या दराने साखर विकणे, अकाउंटेबिलिटी चांगली ठेवणे, ऊस चांगल्या प्रतीचा गोळा करून आणणे आणि त्याला शिस्त लावणे, झाला कारखाना टॉपचा होईल. अशा पद्धतीचे काम करणारे ही लोक आहेत आणि आमच्या बरोबरची लोक आहेत. आमच्या लोकांचा आमच्यावर विश्वास निर्माण होतोय आणि हा पॅनल प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. एक लाट आलेली आहे आणि या लाटेमध्ये छत्रपती बचाव बचावणारच आहे आणि छत्रपती बचाव हा पॅनल निवडून येणार आहे.
अ, धन्यवाद सर. तर अ, हे होते रवींद्र टकले सर. यांनी त्यांची भूमिका आणि त्यांच्या पॅनलचे जे काही भूमिका आहे ती व्यक्त केलेली आहे. धन्यवाद सर.